नमस्कार, आज आपण एकदम झणझणीत आणि सोपी अशी बेसन पोळी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये साधारण एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला घेणार आहोत. इथे तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून यामध्ये घालू शकता. पाव चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. आता इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे व थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून आपण यामध्ये घालणार आहोत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये गुठळी राहणार नाही याची काळजी घेत आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसर असं ठेवायचं आहे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडं पाणी ॲड करत आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बेसन पोळीची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. चवीला ही अतिशय अप्रतिम लागते व ज्यावेळी घरामध्ये सुकी भाजी बनवायला काही शिल्लक नसेल अशा वेळी तसेच वरण भातासोबत सुद्धा ही बेसन पोळी अतिशय अप्रतिम लागते. आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटं हे बाजूला ठेवून देऊयात व यानंतर आपण याची बेसन पोळी तयार करायला घेऊयात. इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण यावर थोडंसं तेल ॲड करूयात. तवा व्यवस्थित गरम झाला की मग आपण यामध्ये एक पळी बेसन पोळीचं बॅटर ॲड करणार आहोत. तव्याला आपल्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता इथे मी एक पळी बेसन पोळीचं बॅटर ॲड करत आहे व चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे गोलाकार व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे गोलाकार व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही बेसन पोळी दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली की मग आपण यावर एक टेबलस्पून तेल ॲड करणार आहोत. वरच्या बाजूने तेल लावून घेतलं की आपण ही पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित ही भाजून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनिटात आपली बेसन पोळी बनून तयार होते. मीडियम फ्लेमवर आपल्याला ही दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.